सुदर्शन कोतकर हात वरती करा आणि संदीप मोठे हात वरती करा ही कुस्ती इनाम रुपये एक लाख रुपये इनामाची कुस्ती पुण्याला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजीत पट्टा आणि संदीप मोठे हात वरती करा भोसले आमच्या सांगली विष्णुपंत सावर्डेकर अप्पांचा पट्टा कैलासवाची सध्या शहाजी नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा पहिवा अशी कुस्ती चालू झाली या पोरांच्या तब्येतीचा उजेड जास्त का लाईटचा उजेड जास्त हो। सोन्याचं पाणी अंगावरती मापून आल्यासारखी तब्येती दोघाच्याही काय त्या सुदर्शनच्या मांड्या काय त्या संदीपच्या मांड्या आपल्या पोराच्या मांड्या कोळवाच्या दा दांड्या घाला सगळंच डिरीला होसा कर का आणि कशासाठी जगावं माणसाना माझ्या तिजोरीत एवढे बँकेत तेवढे कोण बघतो कुणाचं पोरग म्हणलं की पैसे फिटले यही से लिया, यही पे दिया सब व्यवहार एकत्र हो गाया नंगा या नंगा गया फिर काय केली जीना का आणि कशासाठी जगाव जरा घेऊन जावा इथन माझ हे बोलणं घेऊन जावं म्हणतोय आणि आपल्या घरात एक असला पैलवान तयार करा ही काळाची गरज आहे शेजाऱ्यावर उगारण्यासाठी नव्हे पण उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी तरी आपल्या घरात एक पाहिजे ही काळाची गरज आहे पूर्वी एकच रावण होता आता गल्ली रावण फिरायला लागलेत ऐन टायमिंगला शेजाऱ्याच्या तोंडाकडे किती दिवस बघणार आणि पोलिसाकडे किती वेळा हेल्पट घालणार आपली अस्मिता जर जपायची असेल तर आपल्या आप मन मनगटामध्ये काहीतरी असलं पाहिजे सामर्थ्य असलं पाहिजे यासाठी आहे म्हणून मन म्हणलेला आहे तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी बलदंड सशक्त या कुस्तीच्या माध्यमातून होत असते मुलं बुद्धिवंत करा गुणवंत करा पण बलवंत असली पाहिजे ही काळाची गरज आहे गोरख तात्या कदमी करून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे संदीप डोंबाळे फोटोग्राफर यांचे आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे यासाठी अखंड साधना खडतर तपश्चर्या साधुत्वाचं लक्षण त्याच नाव पहिलवान प्रयत्न प्रार्थना प्रतीक्षा यांची सांगड म्हणजे कुस्ती पहिलवान हा चानाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पहिलवान काम काळ वेगाच गणित त्याला साधावं लागत असतय पैलवाना सायकोलॉजीचा मानसशास्त्राचा उत्तम अभ्यास कसावा लागतोय तेव्हा हे साध्य होत असता उत्तम इंजिनियर त्याचं नाव पहिलवान बाकीचे इंजिनियर अगोदर प्लॅन मग इस्टिमेट मग कारवाई पण पैलवानच तसं नाही प्लॅन आणि कारवाई त्याला काही मायक्रो सेकंदर करावी लागत असते म्हणून म्हणलेलं आहे चार अक्षर बुद्धिमान त्याचं नाव पैलवान अशी ही कुस्ती तस्तीवरून कब्जा घेण्याचा प्रयत्न सुदर्शनचा तस्ती ओढलेले कब्जा घेतलेला आहे सुदर्शन ना घुटणा लावण्याचा प्रयत्न सुदर्शन कोतकरचा टाळ्या तरी करा की जरा मंडळी अनेक दिवस या पोराच्या दुखापतीमध्ये वाया गेलेले आहेत पण नव्यानं उभारी घेतली आणि पुन्हा त्याच जोशात त्याच तडफेनं उसरी मारलेली औरी हो वाच गे हो बॅक्ल तो लावण्याचा प्रयत्न होता थ्रो म्हणतात या डावाला पाठीचा आणि छातीचा कोण करायचा आणि प्रतिस्पर्ध्याला माग फेकायचा याला थ्रो म्हणतात शंभरात एखादा हजारात एखाद पोरग हे डाव मारतय आणि ते सुद्धा या वजनात या जोडीत महाराज जो फार अवघड असतय एकमेव अस्लम काजी होते जे सव्वाशे किलो वजन घेऊन बॅकथ्रो मारायचा असा पैलवान म्हणजे अस्लम काजी त्यानंतर गटात बॅकथ्रो मारणारा पैलवान माझ्या तर निदर्शनास नाही आणि तो बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न होता सुदर्शन कोतकरचा अनाधिकाला पासून चालत आलेली कुस्ती परंपरा अग्निसतयुग द्वापार युग त्रेता युग, युग कलियुग प्रत्येक युगामध्ये एक खेळतो म्हणजे कुस्ती एवढी मोठी परंपरा दुसऱ्या कुठल्याच खेळाला नाही जाणीवपूर्वक बोलतोय मी एक नंबरचे पैलवान आता आपली कुस्ती लगेच लागणार याची नोंद या दादा शेळके आत यायचंय निशान पैलवान आत या अशी ही कुस्ती सर्व वेद सर्व साहित्य शास्त्र अठरा पावली शिरसाट कुस्तीतले दोघही असे पंच अशी ही कुस्ती असा हा कुस्तीचा इतिहास बलवंतांनी सशक्तांनी समाजाचं संरक्षण संवर्धन केलेला आहे हा आजपर्यंतचा इतिहास आहे आणि असं म्हणलं जात जो समाज आपली संस्कृती आणि परंपरा विसरतो त्या समाजाचा भविष्य काळा अंधकारमय असतो आणि जो समाज आपली संस्कृती आणि परंपरा टिकवतो त्या समाजाचा भविष्य काला उज्ज्वल असतो म्हणून खऱ्या अर्थानं जानाय देवी यात्रा उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामचं शेटपडे आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे आपण आपली परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम करतात वाढवण्याचं काम करतात जोपासण्याचं काम करतात आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे आणि याच साठी आठ आहे या कुस्तीच्या माध्यमातून तरुण पिढी निरोगी निर्व्यस्ती बलदंड सशक्त घडत असते आज एकविसाव्या शतकामध्ये धकाधकी जीवन झालेलं आहे मोहमाई दुनिया झालेली आहे पायवाड झालेले तरुण पोर व्यसनाधीन त्याच्या महाभयानक खड्यावरती आहे त्यांना माग खेचण्याचं काम या कुस्तीच्या माध्यमातून होत असत घुटण घुटण आणि पंचा निर्णय निपक्षपाती आणि कंटका निर्णय देणारी पंच तो राजेंद्र सुळ आणि माऊली शिरसाट कुस्तीत तल्लीन झालेली सर्व प्रेक्षक सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असं म्हणलं जात एखाद जर कार्य सत्कार्य असेल तर ते सिद्धीच नेण्यासाठी स्वतः भगवंत सुद्धा बळ येत असतो म्हणून म्हणलेला आहे जिथं जिथं राम कथा जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं दृश्य रूपानं महाबली हनुमंतराय हजर असतात असं म्हणलं जात बजरंगबली चिरंजीव आहे मारुतीराय चिरंजीव आहे म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे अनाथिकाला पासून चालत आलेली कुस्ती परंपरा बाकीचे खेळ आले किती आणि गेले किती पण कुस्ती कुणी संपवू शकला नाही कुणी विचारलं कुस्तीचा उगम केव्हा झाला आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन शिवराम शिवरामदा तालीम पुणे महाराष्ट्र केसरी हिंद केली अभिजीता पटला घुटणारावरती वेळ आला